संघाच्या वतीनं जो महाराष्ट्रातील अनेक मान्यवर सरपंचाला पुरस्कार देण्यात आलेला आहे त्यानिमित्त हा सोहळा आयोजित केलेला आहे पुरस्कार देण्यामागचे दोन हेतू असतील एक म्हणजे ज्यांनी काही चांगलं काम केलं कोणत्या तरी क्षेत्रात त्यांच्या पाठीवर कौतुकाची धाप पडावी आणि दुसरं म्हणजे ज्यांना मिळालं नाही त्यांना याच्यातून काहीतरी प्रेरणा मिळावी पुढं आपणही असं काहीतरी काम केलं पाहिजे अशी प्रेरणा मिळाली पाहिजे म्हणजे दोघांचाही यामध्ये फायदा आहे ज्याला मिळाला त्याचाही फायदा आहे ज्याला नाही मिळालं ना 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 त्यालाही प्रेरणा मिळते पुढं काम करण्याची म्हणून ज्यांना मिळालं नाही त्यांनाही सरपंचाला माझी विनंती आहे की तुम्हीही पुढे चांगलं काम करा कधी ना कधी भविष्यात तुम्हालाही असे पुरस्कार मिळतील तसेही पुरस्कार म्हणजे काटेरी मुकुट असतो जेवढे पुरस्कार मिळाले तेवढे जपून वागावं लागतं माणसाला आई त्याच्यावर वज पडतं ना या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहे या संघाचे अध्यक्ष पावशे साहेब हरिभक्तपरायन जयश्रीताई संगम नेरकर विशेष म्हणजे आज फादरडे आपल्याला काय माहीत नाही फादरडे पण आपल्याला पिता दिवस कळत आहे तर या संस्थेला ज्यांनी जन्म दिला ते पावशी काका आपल्या सगळ्यांच्या वडिला ही सन्मान असल्यामुळे मी त्यांचाही सन्मान करतो त्यांना स्वागत करतो मग तुम्ही बऱ्याच वेळचे ताटकळलेले अकरा वाजेपासून हो पाच मिनटात तुम्हाला एक पाच सात गोष्टी सांगतो आपल्या देशावर अनेक प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे नैसर्गिक ना नाही पण मानवी आपणच तयार केलेले संकट येत आहे आणि ते संकट दूर करायचे असेल तर ग्रामीण भागाशिवाय शेतकऱ्याशिवाय सरपंचाशिवाय तिसरा माणूस नाही म्हणून माझी विनंती आहे सरपंचाला की नुसतं गावासाठी नाही तरी देशासाठी तुम्हाला हे काम करायचं आहे मनापासून करा ग्राम सुधारल्याशिवाय देश सुधारणार नाही त्यामध्ये पाच सात गोष्टी करा प्राधान्य नाही पाणी स्वच्छ पाहिजे पिण्याला लोक समाजाला झाडं भरपूर लावले पाहिजे फळाचे लावले पाहिजे गावात स्वच्छता पाहिजे नाही पाहिजे गावानं गावातलं तयार झालेलं अन्न जास्तीत जास्त खाल्लं पाहिजे मुलांच्या शिक्षणाकडे संस्काराकडे लक्ष दिलं पाहिजे गावातल्या वडीलधाऱ्या म्हाताऱ्या लोकाला जीव लावला पाहिजे हे सगळे काम आम्ही आमच्या इथे करतोय आणि त्याच्यातूनच खरं गाव विकास आणि माणूस समृद्ध होईल पूर्वी लोक शंभर वर्षे जगायचे आता साठ वर्षे माणूस जगत नाही पन्नास घेतली एक पाहिजे एकशे तीस एकशे चाळीस पस्तीस वर्ष पहिले लोक जगलेत श्रीकृष्णाचं वय एकशे पस्तीस होत म्हणते है ना आणि आता जर तुम्ही कोणालाही विचारलं तू किती वर्ष जगन पन्नास पन्नास तो पन्नास बघतोरी पन्नास म्हणतो म्हणजे तो हापकून गेला आता तू तोच हापकून गेलाय ना मग ही कोणावर तरी जिम्मेदारी पाहिजे म्हणून हे काम केलं पाहिजे ग्रामपंचायत मध्ये गावात कटकटी असतात त्या कटकटी दुरुस्त करण्यासाठी आपण कडक नियम कडक काम केलं पाहिजे अजूनही महिलाच्या लग्नाच्या नोंद खेडेगावात होत नाही चुकीची गोष्ट आहे दिवशीच नोंद पाहिजे नवे नवे लग्न लावताना पर, पंचायतकडून परमिशनच घेतलं पाहिजे त्याच्याशिवाय लग्न नाही लावलं पाहिजे अहो टपरी टाकायची तर परमिशन घेतो आणि लग्न करायचं एवढं बायकू आणायची न त्याची नोंद नाही मेलेल्या माणसाचं नोंद मेले होत मेलेल्या माणसाची नोंद करत नाही सरपंच मौतीला राहतो पण नोंद होत नाही ही गोष्ट आहे आणि त्याला जेव्हा सर्टिफिकेट लागते तेव्हा अडचणी येत्या म्हणून या गोष्टी केल्या पाहिजे जन्माची नोंद किंवा दुसरी एक गोष्ट माझी मागणी आहे किंवा माझं सांगणं आहे की माणूस कुठेही जन्माला कुठेही मेला तरी त्याची नोंद त्याच्या पंचायतीला पाहिजे कारण पुढे त्याला कागद काढायला त्याच्या वंशाला ते सोपं जातं अमुक ठिकाणी जन्माला म्हणून तिथे नोंद कारण कागद का तिकडेच काढावं का नाही चुकीच्या गोष्टी म्हणून सरकारला पण या गोष्टीची जाण झाली पाहिजे याच्यासाठी अशा संघटना पाहिजे संघटना दाब टाकत्या संघटना कशासाठी काही लोकांचं काही समज आहे की बा संघटना काढलं म्हणजे काही लुटायला काढलं का असं नसतं संघटनेमुळे दाब पडतो एक व्हा नाही तर ही खरं नाही किती हजार शून्य असले तर त्याचा काही उपयोग नाही त्याच्या मागे एक लागतोच मी एक झालं पाहिजे सगळ्या सरपंचांनी संघटनेत काम केलं पाहिजे आता तुम्हाला अत्त सांगतो या वर्षीची गोष्ट आहे जवळजवळ पाच हजार सदस्य सरपंच अपात्र झाले होते कारण काय तर त्यांनी सर्टिफिकेट दाखल केले नाही म्हणून मोठा गुन्हा हो नव्हता केला त्याने नाही के, का अतिरेकी नव्हती ते काढून टाकले होते संघटनेने दबाव टाकला म्हणून पुन्हा त्याला एक वर्षाची वाढ दिली एक वर्षाची नाही ती परमानंट पाच वर्षाची वाढ आहे जरी त्यांनी सर्टिफिकेट नसत गेलं तर त्याला काही का मोठं काही नाही कारण निवडणुकीच्या टायमाला त्यांनी ते सर्टिफिकेट दाखल केलं होतं काही कारणानं कलेक्टर पर्यंत नसत गेलं म्हणून त्यांना अपात्र करणं चुकीचं तर हे जाब टाकायसाठी संघटना पाहिजे आणि संघटनेत सरपंचाने काम केलं पाहिजे एक गोष्ट खरी आहे सरपंचाला काम करताना अडचणी राहत्या आम्ही पंचवीस तीस वर्ष केलं अडचणी माहिती आहे अडचणीतूनच मार्ग काढला पाहिजे हा काट्याचा रस्ता आहे आमच्या तिकडे तुमच्याकडे आहे का नाही माहित नाही रस्त्याच्या कडेला असे दोन दोन चार चार चालती चालती विलर, विलर, जोर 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 कुत्रे बसते मीटिंग चालते त्यांची काय चालते माहीत नाही पण एखादी गाडी जर आली टू व्हीलर फोर व्हीलर त्या गाडीच्या मागे जोर जोराने पळते ती कुत्री का पळते माहित नाही मी खूप अभ्यास केलं मला जगातल्या अनेक गोष्टीच ज्ञान झालं पण हे कुत्रे करून पडतो मला काही कळलं नाही अजून कळलं नाही पण एक गोष्ट मला त्याच्यातून समजली कितीही कुत्रे माग लागले गाडीच्या म्हणून गाडीवाल्यानं कधी गाडी उभा करून कुत्र्याला विचारलं का तुमचा काय प्रॉब्लेम आहे त्यांना नाही असे कुत्रे आणि दर गावात दोन चार दोन चार कुत्रे असतेच असते त्याच्यामुळे तुम्ही तिकडे काय लक्ष नाही देताना आपलं आपलं कोणत्याही क्षेत्रात जा हे कुत्रे असतेच तिकडे लक्ष न देताना आपली गाडी व्यवस्थित चालवली पाहिजे आपली गाडी खड्ड्यात झाडावर जाणार नाही याची काळजी घेतली पाहिजे आपल्याकडून समाजाचं कल्याण होईन अशा गोष्टी आपण केल्या पाहिजे आता सात वर्ष झाले जवळजवळ आम्ही आमच्या इथे चाळीस म्हाताऱ्याला रोज जेवण देतो गावातल्या पंचायत पंचायत मी नाही माझं म्हणणं आहे म्हातारे लोक वृद्धाश्रमात नेऊन टाकल्यापेक्षा गावाला काय लय झालं किती प्रत्येक गावाने अशा गोष्टी केल्या पाहिजे जी आर मध्ये काय आहे याला महत्व नाही सरपंच ठरवून तो कायदा आहे आणि मी माझं नाही सांगत घटनेतलं सांगतो मी घटनेतलं एखाद्या सरपंचानं एक ग्रामसभेनं एखाद्या एखादा ठराव केला तुम्हाला कधीही सांगतो त्याला उच्च न्यायालय सुद्धा तोडू शकत नाही तो ठराव लोकांच्या कल्याणाचा तुम्हाला एवढे अधिकार घटनेने दिलेले लय उपकार आहे आपल्यावर घटनेचे अहो साहेब ज्या गावचा माणूस त्याच गावाला सदस्य सरपंच होतो दुसऱ्या गावचा होत होतो का, का <laughs> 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 हो ही किती आनंदाची गोष्ट आहे आणि आपण भांडण करतो गावातल्या गावात जर बाहेरगावचा सरपंच बसायची तरतूद असती तर ह्या आमदार लोकांना सारे मद्रास आणून आपल्या गोकंडी बसले या हे सरपंच हे मेलो असतो म्हणून घटनेचे आपल्याला उपकार आहे आणि ही जिम्मेदारी आपल्याला घटनेने दिलेली आहे तर ती आपण चांगल्या पद्धतीने निभावली पाहिजे गावात वाद राहते गटबाजी राहते पण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज श्रीकृष्ण भगवंतांनी जे काही डावपेच केले समाजासाठी कधी कपट वागले कधी चोऱ्या केल्या केल्या नाही त्यांना चोर काऊन म्हणले श्रीकृष्णाला छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं ते काय कारण का समाजाच्या हितासाठी ह्या गोष्टी काही कराव्या लागत्या केल्या पाहिजे काही ठिकाणी काय ऑब्जेक्शन आहे महिला सरपंच आहे त्याच्यानंतर ऑफिसात कशाला जातो मी जाहीर सांगतो गेलाच पाहिजे का नाही जायचं त्याने एवढं मंत्राला पीए राहते मग तिला बिचारे पीए एवढं काय काय मिळणार त्याच्या का माणसानं मोठा मोठा विचार केला पाहिजे संकुचित भावनेचा विचार करून जमत नाही का हरकत आहे तिने एक माणूस संघट ठेवलं त्याला वाईट काय म्हणून या अशा ज्या गोष्टीने आपल्या डोक्यात काही कचरा भरलेला आहे तो कचरा काढून टाकला पाहिजे कचरा विषय निघाला सगळ्या सरपंचाला माझी महाराष्ट्रातल्या विनंती आहे कचरा हे सोनं आहे गावातल्या कचरा प्लास्टिक विकत घ्यायची इथून पुढे पद्धत करा तुम्ही साफसफाईचं कर वाढा माझ्या इथे साफसफाईचं कर एका घराला पाचशे रुपये तुमचा सगळ्याचा पंचवीस रुपये नीट समजून घ्या विषय मी प्लास्टिक विकत घेतो लोक वापरलेलं कोणाच्या पैशाने घेतो त्यांच्याच पैसा पण प्लास्टिक फेकते किती तुम्ही काय शिकी देऊ त्याला प्लास्टिक फेकू नको प्लास्टिक फेकू त्याला ऐकणार आहे किती तुम्हाला गाव सुधारायचं असेल तर त्याचा मू त्यालाच पाजला पाहिजे त्याच्याशिवाय ज्ञानेश्वरी वाचून हरिपाठ वाचून हा समाज गावापुढे ते सुधारणार नाही डावपेच जे श्री कृष्ण भगवंतांनी केले शिवाजी महाराजांनी केले फक्त एक तुमचा हेतू शुद्ध पाहिजे तुमचा हेतू तु शुद्ध पाहिजे मग तुम्ही वाटतं तसे तु डावपेच वापरा एकदा वड सावित्री पौर्णिमेला मी वड लावायला वाटले होते महिलाला ग्रामसह घाबरला म्हणे बाई वड कुठे लाईन म्हणलं ला तुला काय टेन्शन आलं ते कुठे लाईन आपण भेट द्यायचं तिला दे भेट द्यायला का हरकत आहे वट सावित्री पौर्णिमा तिला आवडत वट सावित्री पौर्णिमेला महिला का पूजे त्या माहितीये का त्या सत्यवानला अटॅक आला होता कोरोना झाला होता मग तिनं वडीत वडीत वडा खाली आणला त्याला ऑक्सिजन मिळाला म्हणून वडाला पूजित ब त्यावेळी बलजाबरी सत्तरऐशी रोप आणले ही सत्य घटना आहे माझ्या इथे आणि मी दुसऱ्या दिवशी वट सावित्री पौर्णिमा होती मी दोंडी दिली शिपायला सांगून लाऊडस्पीकर मध्ये अठरा लावड स्पीकर माझ्या इथे दोंडी द्यायला त्याच्यात स्पीकर मध्ये दे दोंडी दिली महिलाला विनंती आहे ग्रामपंचायतीनं वड्याचे रोप आणले उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे तिला पाहिजे घेऊन जा वड लावा वट सावित्री पौर्णिमेला वड्याची पूजा करणं लय पुण्याचं काम आहे दोंडीच सांगितलं पण महिलांना विनंती आहे का आपल्या आपले वडे पुज वड वडे पुज महिला पळत आले आमचं वड द्या आमचं वड द्या पुरले नाही मी काय म्हणतो थोडं कपटपणा करायचं काम, कर काम होऊन जाते ना आणि इथे बसलेल्या मात्या भगिनी महिला माझी विनंती आहे की तुम्ही पण वड लावा आणि वड लावायला जागा लागत वड लावायला हे डोक्यातून काढा चुकीची कल्पना आहे वड लई जागा लागत नाही वड कुंडीत लावायचं कशा कुंडीत लावायचं दरवाजा पुढे ठेवायचं मस्त माणूस कसा हरामी डोळ्यापुढे ठेवली नाही का लावले नाही का मग तुम्ही तसं करा ना अहो घरापुढ डोळ्यापुढे वड जर लावलं ना कुंडीत लय फायदे हे आहेत त्याचे तुम्ही आपल्या बहिणी म्हणून सांगतो घरापुढं वड लावला डोळ्या राहतो आपलं वड आपल्या डोळ्या पुढे राहतो लावला तर त्याला नाही पार उंड्या पडत हा एक गमतीचा भाग सोड मला याच्यातून तुम्हाला शिकायचं शिकायचंय की काहीतरी करून काम झालं पाहिजे साप मेला पाहिजे काठीने मोडली पाहिजे ही रीत सरपंचानं अवलंबिले पाहिजे गावात अनेक प्रसंगी अनेक कटकटी आहे कस तर तुम्हाला सांगतो माझ्या मारुती मंदिरातली एक घटना आहे सत्य घटना आहे मला मंदिरच नव्हतं माझ्या गावाला एक मूर्ती होती एका ठिकाणी ही पंच्याण्णवची नव्वद पंच्याण्णवची घटना मी दर्शनाला जायचो मला वाटलं चांगलं मंदिर बांधव काहीतरी मी एकूण तिकून पैसे आणून मंदिर बांधलं मग ती मूर्ती मधी होती गोटराम बाबा म्हणून आमच्याकडे एक चांगले महाराज दैवत होते त्यांना विचारलं हे काय करू म्हणे ही मूर्ती बंगली तिला गंगा ज्ञान याच्या बाजूला काढा दुसरी चांगली मूर्ती आणली मोठं मंदिर केलं पाठीमाग ती मूर्ती बसली नवी आणि मधली काढायची ते गावातले काही टक्के काढून दे तिला हात नाही लावाचा आता काय करायचं एक वर्ष गेलं ती मूर्ती एक तिथं सम्दी सारखं बांधलं आता मंदिर चांगलं दिसलं ना कोणी इथं फाईन टाकायचं कोणती इथं टाकायचं मंदिर बनलं काय करा माई शपथ माझ्या मुलीची शपथ खाऊन सांगतो ही घटना सत्य मला दसऱ्याच्या दिवशी आमची मूर्ती स्थापना होती तुम्हाला मी म्हणलो दुसऱ्या दसऱ्याला मी काय केलं फक्त तीनशे रुपये खर्च केले काका माही शपथ तीन दारुडे पकडले शंभर शंभर रुपयाची कीर्तन करायचं काम नाही <laughs> ती गेला दारू पाहिजे शंभर शंभर म्हणलं यो मारुती रात्री बारा वाजता काय नाही रात्री बारा वाजता उचललं मागं ठोला आंघोळी केले तिथे प्लास्टर करून घेत सकाळी लोक आले मारुती माग गेला मारुत कसं गेला कसं गेलं कोणतरी आण कोणतरी कोण आणते त्याला बोलत आपला <laughs> हेतू <ये> <laughs> म्हणजे जे गोपाळकून मावळ्याकून श्रीकृष्णाने लंगड्या पांगड्याकून ते काम केलं आणि देश दे, सेवा केली मला हे सांगायचं तुम्हाला की गावातला कोणताही माणूस तुमच्या कामाला येऊ शकतो तुम्हाला पारक पाहिजे त्याची नुसता <laughs> रागराग करून किंवा त्याच्याकडे वाईट नजरेनं पाहून त्या गटाचा आहे तो माझी सरपंचा भाऊ आहे वाईट नाही तुम्ही पारखा त्याच्याकडून कोणतं काम करून घ्यायचं ते तुम्ही ठरवा तुमची बुद्धीचा कस लावा गावातला प्रत्येक माणूस तुमच्या बाजूने येऊ शकतो तुम्ही हातानं दूर लोटला तर त्याला पर्याय नाही दूरच जाईल म्हणून त्याला कोणत्या मार्गाने जवळ करायचं हे तुम्ही ठरवा आणि आपल्या गावचा चांगला विकास करा बराच वेळ झाला तुम्ही सगळेले बसलेले आहेत मी मलाच थोडा उशीर झाला होता मी तुमची सरपंच सेवा संघाची आदरणीय लोकांची महाराजांची माफी मागतो मला पण मी काय मुद्दामनी झाले माझ्या ड्रायव्हरचे काहीतरी गडबड झाली त्याच्यामुळे उशीर झाला आपल्या सगळ्यांची माफी मागतो असं संघटनेत काम करत राहा या संघटनेची वृद्धी हो ते काय म्हणते ना त्याचा गेला गगनावरी सात वर्षाचे हे रोपट आहे भविष्यात चांगलं मोठ्या वड्यासारखं हो अशी मी परमेश्वर त्यांनी प्रार्थना करतो इथं थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद